सध्या राजकारणात मित्र कमी आणि एकमेकांचे पाय खेचणारे जास्त बघायला मिळतात. महाराष्ट्रातले दोन मुख्यमंत्री असे होते ज्यांच्यामध्ये निखळ मैत्री होती. एकाचं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतरही त्यांनी आपल्या मुख्यमंत्री शपथविधीसाठी माजी मुख्यमंत्र्यांना बोलावलं होतं. कोण होते ते दोन माजी मुख्यमंत्री, जाणून घेऊया आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. सुशीलकुमार शिंदे आणि Vilasrao Deshmukh हे दोघेही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. दोघात निखळ मैत्री होती. दोघांनाही संगीताची आणि गाण्याची प्रचंड आवड होती. राज्य मंत्रिमंडळात असताना नागपूरला अधिवेशनाला जाताना रेल्वेच्या एकाच डब्यात दोन सीटर आरक्षित असायची. सुशील कुमार म्हणतात, प्रवासादरम्यान आमच्यात गाण्यावर गप्पा व्हायच्या. गझल आणि भावगीतांची विलासरावांना प्रचंड आवड होती. सुरेश भटच्या गझल आणि कविता विशेष प्रिय होत्या. प्रवासादरम्यान सुशील कुमार एखाद्या कवितेची पहिली ओळ म्हणायचे आणि मग विलासराव नंतर ती पूर्ण कविता त्यांना म्हणून दाखवायचे. राजकीय चर्चा देखील प्रवासादरम्यान व्हायच्या. विलासरावांचं आणि माझं नेहमी सभागृहात कोण कसं बोललं, भाषणातल्या उणीव तसंच भाषणातले प्रमुख मुद्दे याबद्दल देखील चर्चा व्हायच्या. त्यामुळे नागपूरच्या अधिवेशनाचा रेल्वेतला प्रवास हा कधीच कंटाळवाणा झाला नाही. सुशील कुमार आणि Vilasrao Deshmukh यांना दो हंसो का जोडा असं देखील म्हटलं जायचं, कारण त्यांनी मुख्यमंत्री असलेल्या शरद पवारांविरुद्ध एकत्र बंड केला होता म्हणून. दोन हजार तीन मध्ये Vilasrao Deshmukh यांची मुख्यमंत्रीपदाची खुर्ची गेली. त्यांच्या जागी सुशीलकुमार शिंदे यांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं. या सत्ता बदलल्यामुळे दोघांमध्ये दुरावा निर्माण होईल असं काही जाणकारांना वाटलं होतं, पण तसं काहीच घडलं नाही. सुशीलकुमार शिंदे आणि विलासराव मधली मैत्री तशीच राहिली. अनेक कार्यक्रमादरम्यान देखील दोघांना एकत्र गप्पा गोष्टी करताना पाहायला मिळालं. सुशीलकुमार शिंदे यांच्यानंतर जेव्हा मुख्यमंत्रीपदासाठी शोध सुरू होता तेव्हा सुशीलकुमार शिंदे यांनी Vilasrao Deshmukh यांचं नाव पुढे केलं. जेव्हा Vilasrao Deshmukh यांचं नाव पुढे आलं तेव्हा पत्रकारांना आश्चर्याचा धक्का बसला. जेव्हा सुशील कुमार आंध्र प्रदेशच्या राज्यपालपदी नियुक्त झाले तेव्हा त्यांना सोडवण्यासाठी Vilasrao Deshmukh यांनी खास विमानाने त्यांना निरोप दिला होता. महाराष्ट्रातल्या राजकारणात दोन समकालीन मुख्यमंत्र्यांमध्ये असलेलं मैत्रीत्व तत्कालीन राजकारणाचा दीपस्तंभ ठरलं. राजकारणापलीकडे असलेली त्यांची निखळ मैत्रीची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.